पहिला घास जिने मला भरवला, हाताचे बोट पकडून जिने मला चालायला शिकवले, आजारी असतानाही जिने माझ्या रात्रंदिवस जागून काढले, त्या माझ्या आईला खूप खूप प्रेम. आमची आई माझ्या जीवनाची सावली, आई माझी माऊली, कष्ट करोनी अतोनात भरवलास मज घास, केलीस माझ्यावर माया जशी वृक्षाची छाया, जगण्यास मज दिशा तू दावली, माझ्या जीवनाची सावली माझी आई माझी माऊली. आमची आई रोजमेरी जोसेफ मच्याडो हिचा जन्म आठ जुलै एकोणीसशे त्रेचाळीस साली झाला. पुढे ती तिने बाळकडू घेतल्यावर तिने शेतीचा रस्ता धरला. इयत्ता चौथीपर्यंत शिकून आईवडिलांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी तिने शेतीचा मार्ग पकडला आणि शेती हेच तिचं जीवन झालं. पुढे ती जात असताना तिला व यौ यौवनामध्ये आल्यावर तिचा एकोणीसशे चौसष्ट साली जोसेफ डॉमनिक मच्याडो जीवनवाडी यांच्याबरोबर तिचा विवाह झाला. संसार वेलीवर सिल्वेस्टर, डेक्सी, बेन्सी, डेस्टर आणि संजय म्हणजे संजू अशी पाच अपत्ये झाले. जणू काही तिची पाच पांडवच. पुढे संसार फुलू लागला. सुना आल्या, जावई आले, नातवंडे झाली, पुढे पतवंड देखील झाली. आमच्या आईने सर्वांवर फारच प्रेम केले. आमची आई फारच हौशी. तिने सर्वांबरोबर प्रेमाचे संबंध ठेवले. ती नेहमी शे चर्चमध्ये जात असे. सकाळची सातची मिसा ती पवित्र ख्रिस्त शरीर घेतल्यानंतर तिच्या कामाला सुरुवात होत असे. आईने शिक्षणाला महत्त्व दिले. तिने आमच्यासाठी खूप खस्ता काढल्या. तिने आम्हाला कधी कामाला लावले नाही, परंतु तिची विचारसरणी असे की तुम्ही शिक्षण घ्या आणि मोठे व्हा. आणि मग आम्ही हळूहळू शिक्षण घेतले. आमची लग्न झाली आणि ती पुन्हा एकदा सर्व नातवंडामध्ये गुंतून गेली. त्यांना तिने शिस्त लावली. माझ्या आईने विचार केला की पाच मुले वडिलांच्या एका याच्या मुलांचं शिक्षण होत नाही. तिने हातामध्ये शेतीची हत्यारे घेतली आणि ती शेतात उतरली. जीवन हेच शेत तर आई म्हणजे विहीर. जीवन हीच नौका तर आई म्हणजे तीर. जीवन हीच शाळा तर आई म्हणजे पाटी. जीवन हे कामच काम तर आई म्हणजे सुट्टी. आईने आमच्यावर शिस्त, प्रेम, सहानुभूती अशा प्रकारचे धार्मिक संस्कार केले. इतरांना मदत करणे, त्यांच्या दुःखात सहभागी होणे अशा प्रकारचे बाळकडू तिने आम्हाला पाजले. आमची आई हळूहळू थकू लागली आणि ती आजारी झाली. सर्वांनी आईची आजारपणात सेवा केली. तिला काय हवे काय नको अशा प्रकारची सर्वांची भावना होत असे. आईसाठी सगळ्यांनी प्रेमाने आपलं योगदान दिलेलं आहे. आई आमची फार हौशी असे. सर्व शेजाऱ्यांचा तसेच आमच्या लग्नामध्ये तिने हिरिरीने भाग घेतला आणि आम्हाला मार्गदर्शन केले. आई तुझ्यापुढे मी आहे हळूच तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा. आमची आई शरीराने थकत गेली पण मनाने थकली नाही. ती कधी निराश झाली नाही. तिने दुःखात देखील ती धैर्याने उभी राहिली. पवित्र माता मरियेने तिला दयामाता सण चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याकडे बोलावून घेतले. पवित्र माता मरियेच्या कुशीत ती विसावली. आमच्यापासून शरीराने फक्त दूर गेली, पण तिच्या संस्काराने, तिच्या कृतीने, तिच्या शब्दांनी ती आमच्यामध्ये राहिली, आमच्यामध्ये राहील. आमच्यावर केलेले सेवेचे संस्कार पाहून लोक म्हणतात, हे तुमच्या आईचेच फळ आहे. अशी आमची आई आमच्या सर्वांना फार प्रिय होती. असा जन्म लाभावा की देह चंदन व्हावा, सहवास संपला तरी सुगंध दरवळत राहावा. आमच्या आईच्या स्मृती किती आठवाव्यात. आमची आई आमच्या सतत स्मरणात राहील. We will miss you आई. आम्ही आईच्या आत्म्यासाठी तिला चिरंतन शांती लाभावी म्हणून दयामाता पवित्र माता मरियाकडे प्रार्थना करत आहोत. हीच आमची भावपूर्ण श्रद्धांजली.